मी योगिनी प्रभुदेसाई तगारे. परम आदरणीय देशगौरव सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावरील मालिका तेजोनिधी सुभाषचंद्र या मालिकेचा अकरावा भाग आज सादर करत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की जर्मनीनं सुभाषबाबूंना अत्यंत आदराची वागणूक दिली आहे आणि सुभाषबाबूंनी काही मागण्या सादर केलेल्या आहेत भारताच्या स्वातंत्र्ययुद्धाच्या दृष्टीनं. त्यानंतर तरीही सुभाषबाबूंची दखल कितपत घ्यायची यासंबंधी विचारविनिमय करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. डॉक्टर वॉयरमननी आक्षेप घेतला, हा माणूस एम के गांधींशी भांडून आलाय, कितीसा हिंदुस्थान याच्या पाठीशी असेल? याची एवढी दखल आपण का घेत आहोत? तेव्हा डॉक्टर काप, जे पूर्वी कलकत्त्याला वाणिज्यदूत होते, त्यांनी ठासून सांगितलं, गांधींशी हा माणूस भांडलाय तो फक्त आणि फक्त तत्वासाठी. कितीसा हिंदुस्थान याच्या पाठीशी आहे? तर बोस भारतात अत्यंत प्रिय असून युवकांचं तर ते दैवतच आहेत. म्हणून तर एम के गांधींच्या उमेदवाराचा पराभव ते निवडणुकीत करू शकले आणि म्हणूनच त्यांना काँग्रेस सोडावी लागली. त्यांचा व्यक्तिगत प्रभाव केवळ प्रचंड असून इंग्रज सरकारच्या मनात या माणसाची दहशत खूप मोठी आहे. हिंदुस्थानातील तरुणांचे पुढारी फक्त बोसच आहेत. सुभाषबाबूंना मदत करण्याचा निर्णय घेतला जावा असंच सुभाषबाबूंचं बाबूंचं सगळं जीवन आहे, अशीच तडफ आहे. मात्र करार लवकर होण्याची शक्यता दिसेना. कारण तांत्रिक होतं. उत्तरेतल्या हिमाच्छादित नॉर्वेपासून आफ्रिकेतल्या वाळवंटापर्यंत अत्यंत विस्तृत अशा आघाडीवर लढत असलेल्या हिटलर आणि त्याच्या सहकाऱ्यांना वेळच मिळत नव्हता. तरीही सुभाषबाबूंच्या निवेदनाप्रमाणे परराष्ट्र कचेरीमध्ये एक हिंदुस्थान विभाग ताबडतोब उघडला गेला. एक महिना व्हायच्या आतच हे यश सुभाषबाबूंनी मिळवलं. अफाट कार्य करायचं आहे आणि त्यासाठी सुभाषबाबूंना पूर्णवेळ तरुण तडफदार मदतनीसाची गरज भासायला लागली आहे. अल्पवेळात हुकमी यश मिळवण्याचं सुभाषबाबूंचं नियोजन पहा. त्यांनी परराष्ट्र मंत्रालयाकडे भारतीय विद्यार्थ्यांची यादी मागवली आणि त्यातली नावं पाहून संपर्क साधले. शोधाशोधीत यामुळे वेळ गेलाच नाही. एकोणचाळीस विद्यार्थी जर्मनीमध्ये होते. लंडनमध्ये पूर्वी भेटलेला एम आर व्यास सुभाषबाबूंच्या लक्षात आला. लेविन्स्की हे जर्मन अधिकारी त्याला सुभाषबाबूंकडे घेऊन आले आणि व्यास सुभाषबाबूंच्या कार्यात अतिशय मनपूर्वक सहभागी झाला. मुख्य ध्येय जे हिंदुस्थानातल्या ब्रिटिश सत्तेवर हिंदुस्थानच्या बाहेरून हल्ला चढवायचा, ते साध्य करण्यासाठी फौज हवी. ती उभी करण्याच्या दिशेनं हातात एकही सैनिक, एकही शस्त्र, एकही अधिकार, एकही पैसा नसताना सुभाषबाबूंना प्रयत्न सुरू करावे लागणार आहेत. कळकळ असली की ध्यास निर्माण होतो आणि ध्यास असला की जे न देखे रवी तेथे ध्यासाची दृष्टी पोचते. पाच-सहा युद्धबंद्यांना बीबीसीवरच्या हिंदी कार्यक्रमाचं ट्रान्सलेटर म्हणून बर्लिनमध्ये आणलंय ही अगदी छोटी बातमी सुभाषबाबूंच्या नजरेतनं नुसतीच सुटली नाही नव्हे, तर तिचं महत्त्वसुद्धा त्यांनी ओळखलं. द्रष्टी दृष्टी ती हीच. सुभाषबाबूंना वाटलं, या कैद्यांच्या मनस्थितीचा अंदाज घेतला तर? प्रयोग तरी करून पाहूया. एवढ्यात आणखी एक बातमी कळली. लिबियामध्ये इंग्लंडविरुद्ध जर्मनी युद्धात जर्मनीच्या रोमेलनं शरण आणलेल्या चाळीस हजार सैनिकांपैकी पंधरा हजार सैनिक भारतीय आहेत. ही बातमी कळल्याबरोबर हुरूपच आला. एक मोठा स्रोतच मिळाला. या हिंदी सैनिकांचं मतपरिवर्तन करून त्यांची स्वातंत्र्यसेना उभारण्याचा आत्मविश्वास सुभाषबाबूंमध्ये आहे. त्यांनी केपलरशी बोलून हिटलरची संमती मिळवून हे बंदी बर्लिनमध्ये आणले. युद्धक्षेत्र इटलीचं असल्याने मुसोलिनीचीही संमती घेतली. अठरा मेला हे बंदी सुभाषबाबूंना भेटले. किती कुशल संघटन कौशल्य पहा. यात बरेच पठाण जाट आहेत. त्यांच्यासाठी पुश्तू भाषिक दुभाषा घेतला. सगळी चोख संघटन व्यवस्था. अनेकांनी बंदी म्हणून जगण्यापेक्षा लढून मरू असा भरवसाही दिला. हे इटली जर्मनीचे संयुक्त बंदी असल्याने दोन्ही सत्ताधीशांची मान्यता मिळवून सुभाषचंद्र बोस या अजोड संघटकानं या सैनिकांमध्ये, जे ब्रिटिशांच्या बाजूनं लढणारे होते, त्या सैनिकांमध्ये स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग पेटवलं. रक्त सांडायचं तर आपल्या मायभूमीसाठी सांडूया असं आवाहन केलं. स्वातंत्र्यसंग्राम समजावून सांगितला आणि आझाद हिंद फौजेचा जणू पायरोवाच झाला. कार्याला वेग येण्याची चिन्ह आता दिसायला लागली. युरोपीय राजकारणाचे तज्ज्ञ डी सी नंबियार सुभाषबाबूंच्या कार्यात मनापासून सहभागी झाले. सुभाषबाबूंनी परकीय देशात असे अनेक लोक तयार केले की ज्यांनी सुभाषबाबूंसाठी हिंदुस्थानची लढाई ही आपली मानली. यात परकीय लोकसुद्धा खूप होते हे विशेष. दरम्यान हिंदुस्थानात काय घडत होतं? हिंदुस्थानात काँग्रेसचे पहिले पाढे पंचावन्न चालूच आहेत. सुभाषबाबूंचं काय झालं ही काळजीयुक्त उत्सुकता देशभर आहे. सरकार कसून शोध घेतंय. अनेक संन्याशांना सुभाषबाबू म्हणून पकडून सोडण्याचा उद्योग सुरू झालाय. इकडे हिटलरनं डेन्मार्क, नॉर्वे, फ्रान्स जिंकलंय आणि त्याच्या आत्मविश्वा आत्मविश्वासाचा वारू उन्मादावर आता स्वार झालाय. जर्मनी रशिया अनाक्रमण करार झाला होता, पण हा करार उधळला जाणार हे सुभाषबाबूंनी ओळखले.
पाठोपाठ हिटलरनं रशियावर हल्ला जाहीरच केला आणि या बातमीसरशी सुभाषबाबूंना प्रचंड उद्विग्नता आली. कारण अनाक्रमण कराराचा फायदा घेऊन रशियातून जर्मनीच्या साहाय्यानं भारतावर हल्ले करण्याचा एक व्यूह सुभाषबाबूंचा आहे, तो आता अशक्यच बनला. शिवाय भारतात एक मोठा वर्ग रशियाच्या बाजूनं झुकणारा आहे. आता हे भारतीय जर्मनीला शत्रू मानणार आणि जर्मनीकडून मदत मागितलेल्या सुभाषबाबूंच्यावरही हेच बोट रोखलं जाणार. याचा फायदा इंग्रज सरकार आणि देशातला एक विशिष्ट गट उठवणार. सुभाषबाबूंच्या सच्च्या प्रयत्नांना संशयाचं बोट लागलं जाईल अशी व्यवस्था हा हा वर्ग करणार, असं चित्र दिसायला लागलं. यात सुभाषबाबूंना स्वतःच्या लोकप्रियतेची फिकीर कधीच नाही, पण लोकांची दिशाभूल होऊन स्वातंत्र्यासाठी लोकांची साथ मिळायला हवी याची काळजी आहे. सुभाषबाबूंच्या समोर मोठाच प्रश्न उभा राहिलाय. मनाची समजूत अतिशय कष्टानं घा काढावी लागलीय.